देवेंद्र कोठे यांच्या रूपानं सोलापूरला विकासाचं नेतृत्व मिळाल्याची प्रतिक्रिया यंत्रमागधारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे संस्थापक देवेंद्र कोठे यांच्या वतीनं विनयग्राम विकास बहुउद्देशीय संस्था संचलित सोलापुरातील विवेकानंद विद्यालयात विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम बोलत होते. यावेळी देवेंद्र कोठे, माजी महापौर श्री कांचना यन्नम, प्रभागाचे माजी नगरसेवक काशीनाथ झाडबुके, कोटा विडी घरकुलचे माधवकुमार कोटा, श्रीनिवास पोतम, अरिहंत स्कूलचे अध्यक्ष अजय पोन्नम, सुधाकर चिट्ट्याल, भीमाशंकर बिराजदार, राजू चलमट्टी, मोनिका देवेंद्र कोठे संस्थेच्या संचालिका धनश्री कोंड्याल, इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका वैशाली गोली, मराठी मीडियमच्या मुख्याध्यापिका ससाणे, भाजप सोशल मीडिया प्रमुख अभिषेक जनता, अंबादास सकीनाल, पवन यलदंडी, महिला पदाधिकारी सुशीला सातलगाव, शोभा बिंगी, प्रीती देवरमनी, सुनंदा खळके, कांता बनसोडे यांची उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना यंत्रमाग धारक संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम म्हणाले की सोलापूरसाठी युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून चांगलं नेतृत्व पुढं येत आहे. सामाजिक आणि राजकीय वारसा असल्यानं देवेंद्र कोठे यांना येणाऱ्या काळात कष्टकरी कामगारांचा आशीर्वाद सोबत असेल. दरम्यान विद्यार्थ्यांना गोड खाऊचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन भोसले यांनी तर आभार प्रदर्शन संस्थेच्या संचालिका धनश्री कोंड्याल यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्ण कोंड्याल आणि विनायक कोंड्याल यांचं सहकार्य लाभलं.